सकाळ श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार आणि हे बघा सकाळी सकाळी मी तयार झाले. आता मला जेवण वगैरे नाश्ता बनवायचा आहे, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आणखीन कोणच उठलेलं नव्हतं. मी उठून माझं स्वतःचं आवरलं आणि लगेच मी नाश्त्याच्या तयारीला लागले, कारण आहो मुलांना घेऊन खाली जाणार आहेत, तर खूप कामं आहेत त्यांना आज. आणि सुट्टीचा दिवस त्यांनी मुद्दामून काढलाय की आज सगळे कामं करायचे. काल तर आम्ही ढोकळा बनवला होता, पण आहो नव्हते खाण्यासाठी. आज त्यांच्यासाठी मी त्यांना रात्रीच विचारलं तर हां कर म्हटले, म्हणून मग आज परत ढोकळ्याचा प्लॅन बनला आणि ढोकळा मी ठेवला इथं वाफवायला आणि लगेच मी सांबरची तयारी करत होते. तर मी झटपट सांबर बनवणार आहे, कारण सगळे व्हेजिटे व्हेजिटेबल टाकून बनवलेलं सांबर कोण खात नाहीत. झटपट सांबर आमच्या घरात सगळ्यांना आवडतं आणि स्पेशली मला सुद्धा आवडतं. त्यासाठी हे सगळं साहित्य ढोकळा चालू आहे तोपर्यंत इडलीचं करत आहे. आणि तोपर्यंत समर्थ सुद्धा उठून आला, मी ढोकळा लावलेलं.
कालच्यापेक्षा छान झालाय. बघू तू काय घातलाय?
पैसे कशाला घेतले?
सांबर, इडली सांबर. ढोकळा खाऊन तुम्ही खाली जावा, तुमची कामं करून या.
ये रस
हे बघा ढोकळा कालच्या कालच्यापेक्षा निम्मी
ढोकळा तुटला. ढोकळा तुटला.
ढोकळ्याला छान असा तडका मारून आहुनला आणि समर्थ सम्राटला खायला दिला आणि मी लागले माझ्या सांबारच्या तयारीला. तर इथं मी खोबरं घेतलेलं आहे, तर चटणी बनवायची नाही मला, तर डायरेक्ट मी फोडणीसाठी थोडंसं खोबरं घेत आहे मिक्सरला बारीक करण्यासाठी. आणि चटणीसुद्धा मी खोबऱ्याची न बनवता मस्त अशी जी मला आवडते आणि माझ्या हातची सगळ्यांना आवडते तशी चटणी बनवणार आहे. आणि समर्थ सम्राट सेम सेम ड्रेस घालून तयार झालेत पप्पासोबत बाहेर जाण्यासाठी. तर आज खास काम आहे, समर्थची सायकल दुरुस्त करायला जाणार आहेत. तर हे बघा मी सांबारसाठी सगळं साहित्य काढलेलं आहे. गरम कढईमध्ये मिक्स डाळ दोन चमचे टाकलेली आहे आणि चांगली खमंग भाजायची आहे. अगदी चार पाच मिनिट लागू शकतात हे खमंग भाजण्यासाठी, तरच आपलं सांबार एकदम खमंग आणि मस्त होतं बरं का चवीला. इडली सांबार खायला ना खूप टेस्टी लागतं, मला तर खूप आवडतं. आणि आमच्या घरात सांबार बनवण्यासाठी मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, अगदी लाल भडक पिकलेले. एक कांदा घेतलेला आहे, एक बिडगी मिरची घेतली आहे, थोडंसं खोबरं, लसूण आणि बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. एक कांदा सुद्धा मी चिरून घेत आहे. तर याची मी ग्रेव्ही वगैरे काही बनवणार नाही, तर तुम्ही पुढे पुढे तुम्हाला समजेल की मी कशा पद्धतीनं सांबारला फोडणी टाकत आहे. तर डाळ गरम झाल्यानंतर मिक्सरला एकदम बारीक त्याची पावडर करून घ्यायची. जाडी भरडी केली तरी सुद्धा चालते, म्हणजे सांबार छान होतं.
आणि थोडीशी चिंचसुद्धा घेतलेली आहे. तर खोबरं आणि लसूण बारीक केलं आणि इकडं बाप लोकांचा मस्त असा यम्मी यम्मी नाश्ता चालू होता.
टेस्ट कशी झाली? आवडलं?
आणि काय माहिती दोघाला पण पप्पासोबत खायला खरंच खूप आवडतं.
लाडूले तुला आवडलं का?
पप्पाच्याच ताटात बसतात, लहानपणापासून सवय लावलेली आहे.
<laughs>
सांबर बनवायचा आहे, त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे छोट्या दोन पळ्या आणि त्यामध्ये मी जिरे मोहरे छान असे खमंग तळायचे, त्यामुळे ना छान अशी चव आणि फ्लेवर येतं. त्यानंतर कांदा टाकला, टोमॅटो टाकला आणि तेलामध्ये छान असं परतून घ्यायचंय, टोमॅटो चांगलं मऊसर होईपर्यंत. त्यानंतर मी म्हणजे अद्रक लसूण घेतलं होतं बारीक करून, खोबरं ते टाकलं, कसुरी मेथी टाकली, हिंग टाकली, एक बेडगी मिरची टाकली. जर आपल्या गावरान मिरच्या असतील लाल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता, चांगली कट येतो आणि मस्त अशी फोडणी सुद्धा पडते. हेच फोडणी छान तळल्यानंतर मी इथं अंबारीचं लाल तिखट टाकत आहे आणि त्यानंतर थोडंसं आपला सोलापुरी मसाला सुद्धा टाकलेला आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि फोडणी छान अशी परत एकदा परतून घ्यायची. आणि त्यानंतर जे आपण डाळ बारीक करून घेतलेली होती भाजून मिक्स डाळी, तर त्या सगळ्या डाळी त्यामध्ये टाकायचे पावडर आणि वरून पाणी वतायचं. त्यामध्ये गूळ आणि चिंच टाकलेला आहे मी. आणि आता मस्त याची एक उकळी काढायची, असा कट येतो ना वर, कलर सुद्धा आणि टेस्ट सुद्धा एक नंबर.
एकदम पॅक तुला पाहिजे तसं उंची पण करून आण आणि त्याची चेन पडते ते पण सांग त्यांना.
इथे एक पत्र पडलंय.
हा सापडले की.
पप्पा इथे पत्र.
तर एक उकळी आल्यानंतर आपल्या सांबारला किती छान असा कट आलेला आहे. टेस्ट तर अप्रतिम झाली होती बरं का, खरंच खूप छान. तुम्ही नक्की ट्राय करा, तुमचं सांबार तुम्हाला नक्की आवडणार ह्या पद्धतीनं बनवलेलं. लगेच हातासारखं मी दही शेंगदाण्याची सुद्धा चटणी बनवली.
ढोकळ्याचा नाश्ता करून आहो समर्थ सम्राट गेलेत सायकल दुरुस्त करायला, थोडंसं त्याचे झेरॉक्स वगैरे काढायचे होते ते. आता मी बनवते इडली. तसं तर मला त्यांनी सांगितले की आम्ही डोसा खाणार आहे, इडली खाणार नाही. अगोदर एक भांडे इडली बनवणार आहे, परत डोसा बनवते, कारण मला डोसा एवढा आवडत नाही, मला इडली आवडते आणि लाडू पण इडली खातो, तर दोन्ही पण बनवते. हे बघा किती छान असं पीठ फुगलंय. मीठ छान असं मिक्स करून घेते. चला अगोदर थोडासा इनो आहे ते ह्यामध्ये मी टाकून घेते.
पटकन ठेवून घेते. अरे बस ना. काय झाले माझे लाडू पोडूला? काय झालं माझ्या लालू पोलीला? फिडून आली ना पप्पा संग, फिडून आली ना छकाल छकाली आईला सोडून, आणि अजून लुसती आईवर.
शिवा.
हे बघा माझं मेकअपचं तर काय ठेवत नाहीत. हे बघा ह्याचा शेंडा कसा उडवलाय एवढं पाठी भागून पण बघा कसं उडवलंयच. काय बघायचंय?
शिवा.
चिवा. इडली देऊ खायला?
नको.
खा ना, दूध बी पिल्लं नाही सकाळपासून.
नको.
काय खाल्लं सकाळी नाश्त्यात? खडं खडं सांगायचं
डोसा.
नाही, जुट्टा.
हा.
काय बनवलं मी छकाल छकाली?
मीनू.
तुला मीनू बनवलता, तुला दादूला आणि पप्पाला काय बनवलं तर सांग.
पिकमोने.
ढो क ळा.
हम्म. हम्म.
काय बनवलं तर?
किती?
ढोकळा.
ढोकळा का?
खाल्ला ना तू ढोकळा? कशा झालता?
यम यम.
यम यम झालता ग माझी क्युटी क्युटी, माझे लय आगाव क्युटी आहे ग माझी परी. थोडंसं काम होतं बाहेर, प्रिंट वगैरे काढायचे होते समर्थच्या. तिघंजण जाऊन काढून आलेत, ह्याला घरी सोडून पप्पा आणि दादू गेलेत सायकल नीट करायला. ह्याला घरी सोडलंय फसवून. तुला खाय खायचंय का?
ही पाहिजे. दादी, ही पाहिजे.
मस्त अशा पांढऱ्या शुभ्र जाळीदार इडल्या खूप मस्त बनलेत. लाडूले खाते बाई माझी गडम गडम इडली.
हम्म?
डोसा हो खावा. कशी झाली सांगते परी? तुला आवडलं का मला सांग. आधी टुकली कडून ठेवते. एक मी करून दिलं तर नको मी करतो. वा गुड बॉय, माझं लय गुड बॉय आहे ग पिल्लू. याची देवपूजा, छोटीशी रांगोळी. खुश पडलेला आहे कसा? भूक लागले? चल देते जेवायला.
सकाळी ढोकळा खाऊन गेल्यानंतर साडे अकरा बाराला ते वापस आले सगळे कामं करून आणि आल्यानंतर त्यांच्यासाठी मस्त अशी थाळी. आहोंला आणि समर्थ सम्राटला ताट वाढून दिल्यानंतर मी लगेच गरम गरम डोसे बनवत होते गावाकडे देण्यासाठी. नंदुबाईला पण आणि आहो पण दुपारी खातील म्हणून, कारण इथले सगळे कामं त्यांचे झाले होते, आता ते गावाकडे निघणार होते. आणि मग खात होते तोपर्यंत मी चार पाच डोसे बनवले, थोडीशी इडली, चटणी, सांबार सगळं दिलं त्यांना गावाकडे बांधून. आणि त्यांना मी इथं काहीतरी कामाचंच बोलत होतो, आमचं चाललं होतं डिस्कशन. तर आम्ही दोघंही एकमेकाला विचारल्याशिवाय कुठलं काहीच करत नाही. मी जरी काही करायचं असेल तर आहोंला सांगितल्याशिवाय किंवा आहोंला विचारल्याशिवाय मी कुठलं काहीच करत नाही. आणि बोलत बोलत माझे सगळे डोसे सुद्धा बनवून झाले आणि एक तासामध्ये ते गावाकडे पोचतात. गेल्यानंतर नंदबाई गरम गरम खातील आणि आहो सुद्धा खाऊ शकतात. त्यांना विचारूनच किती देऊ असं पॅकिंग केली आणि आहो निघाले आता गावाकडे. रविवारचा दिवस ते कामानिमित्तच आले होते. सगळे कामं जे आखडलेले रखडलेले होते ते सगळे कामं ते करून घेतले आज. आणि चला आता आहो गावाकडे जाण्यासाठी निघाले. डोसा, इडली, चटणी, परत मी काल पालकपुऱ्या केल्या होत्या ते सुद्धा मी इथं सगळ्या पॅक केल्या गावाकडे देण्यासाठी न विसरता. आमच्यात इडली कोण खात नाही, आमच्या डोसे खूप आवडतात सगळ्यांना, तर इडली अगदी चारच दिल्या. ते पण म्हटले की मी नाही खाणार, आत्तूसाठीच दे. मग त्या आत्तूसाठीच फक्त चार इडल्या दिल्या आणि डोसे दिले आणि झाली माझी गावाकडे द्यायची पॅकिंग.
Alo, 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 alo. I yeah.
Guddu दिदी आली खेळायला लाडू सोबत.
Eh, me don't do.
जोडू दे ना दीदीला, तुला दाखवायचं आहे का करून त्याला? मला पण येते हे दाखवायचंय. <laughs> आगाव दीदीला खेळू दे की.
Seven.
दीदी खेळायला आली, तुला करमत आहे का लाडू? हे लाडू ले लाडू गुड्डू नाव तर बघा मॅच झालेत दोघाचे.
परत मी डायरेक्ट साडेपाच सहाला इडली बनवली, ते पण एकच भांडं बनवलं. थोडंसं इथं सोडा माझ्याकडून जास्त पडला आणि फुगली तर भरपूर, पण कलर थोडासा मला पिवळसर वाटत होता, पण टेस्टला जशी आहे तशीच होती. मग लाडूला सुद्धा गरम गरम खायला दिलं आणि संध्याकाळी सुद्धा आम्ही तेच मग इडली आणि सांबर चटणी जे काही शिल्लक राहिलेलं होतं.
कशी झाली क्यूटू इडली आवडली?
आणि इडली सांबर डोस्याचं कसं असतं माहिती आहे का, इडली असो किंवा डोसा गरम गरम बनवून खाल्लं ना छान लागतं.
खाते बाई लेकरू माझं. दादा पण एवढं आवडीन खात नाही, पप्पू पण खात नाही, आत्तू पण खात नाही, माझं पिल्लू खातंय.
जर बनवून ठेवलं आणि मग खाल्लं ना मग ते गिळतच नाही आणि चवसुद्धा लागत नाही.
खा खा. दादूला घ्यायला जायचंय खरं, पण लाडूला इडली चटणी खाते. याच्या सोबतच ना
दादाला ट्युशनला घ्यायला गेल्यानंतर आम्हाला गोड अशी स्कूबी भेटली, मग त्याच्यासोबत थोडा वेळ खेळलो. मग समर्थ ते घरी आला. त्यानंतर मग जे आहोने रात्री दूध आणलं होतं तर ते दूध तापलं होतं छान असं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याच्यावरली सगळे हे बघा मी जवळजवळ बारा तासानंतर साय काढून घेतली.
कशाला दादाला त्रास देतोय तू? हम्म कुठं बसलाय? मम्मीच्या खांद्यावर बसून दादाला भांडतोय.
चल चल मम्मी कर.
खाली जा बरं, एका झपक्यातच दादा तुला गार करेल.
थांब. फटा.
बघा ना, माझ्या खांद्यावर बसले आणि त्याला भांडते. लय आगाव ग, लय आगाव. अरे माझा हात तर सोड. ऐक मेले ग.